नमस्ते मित्रांनो, आज भोकर या गावी आपण आलोय आणि या ठिकाणी जो गोठा आहे तर त्या भाऊंची आपण ओळख करून घेऊ. ठीक आहे भाऊ, नमस्कार.
नमस्कार सर.
नाव काय तुमचं?
दिनेश भिकाजी पोखरकर, गाव भोकर आणि तालुका श्रीरामपूर.
अच्छा, तर आता दिनेश भाऊ, आपण या गाईला थ्री डी पॉस आणि मस्टी ग्लोस दिलं होतं गाभण काळामध्ये, दोन गोळ्या रोज आणि थ्री डी पॉस पस्तीस ग्राम.
हो. गाभण काळ. रोज. पस्तीस.
तर या गाईमध्ये फरक काय काय दिसला?
फरक म्हणजे तिचा मी पण शेव मला सरांची आणि माझी भेट शेवटचे वीस दिवस अगोदर झाल्यामुळं थोडं लेट झालं, परंतु त्याचा रिझल्ट मला वीस दिवसातच खूप छान मिळाला.
डिलिव्हरी कशी झाली? हा,
गाईना गाईचं वासरू नॅचरली डिलिव्हरी पण झाली आणि कमीत म्हणजे माझा अनुभव असा होता की कमीत कमी गाय पोट दुखण्याचं प्रमाण हे पाच ते सहा तास, ते डॉक्टर म्हणतात त्याप्रमाणे नऊ तासाचं, पण ती पाच चार वाजता चारा टाकल्यानंतर साडेपाचला ती नॅचरलच व्याली पण.
वा, हम्म हम्म वा,
आणि तिचा जार सुद्धा पा तीन तासानंतर रेग्युलर पूर्ण पडला.
नैसर्गिकरित्या पडला.
काही मला तिला को कोणती ट्रीटमेंट करायची गरज पडली नाही, काही द्यायची पण गरज पडली नाही.
बर, छान,
आणि विशेष म्हणजे तिचं तू चीक ह्या वेळेस मला पहिल्यांदा असं जाणवलं की चीक अठरा लिटर निघाला फक्त पन्नास टक्के दूध काढूनच त्यामध्ये, आणि हा फरक मला वीस दिवसातच मिळाला, हे विशेष वाटलं मला.
अच्छा, अरे वा वा, छान छान छान.
कारण आपण माय पंधरा लिटर, चौदा ते पंधरा लिटर दुधाचं तिचं होतं फक्त.
गेल्या वर्षी किती दूध लिटर देत होती? चौदा पंधरा लिटर. या वर्षी किती लिटर?
या वर्षी कमीत कमी ती पंचवीस लिटरवर जाईल.
बघा मित्रांनो, गेल्या वर्षी पंधरा आणि या वर्षी ती पंचवीस लिटर झाली.
आत्ता सुरुवात आठच दिवस झालेत,
आता आठ दिवस झालेत आणि आठ दिवसात ती आता वीस लिटरवर वीस लिटरवर आहे.
वीस लिटरवर
म्हणजे अजून आठ दिवसांबरोबर ते पंचवीस लिटरवर जाणार आहे.
जाणार.
आणि हे केवळ शक्य आहे गाभण काळामध्ये आपल्या गाईला शेवटच्या महिन्यात थ्री डी पॉसचे पस्तीस ग्राम आणि मस्टिक्लोजच्या दोन बोलस द्यायच्या. हे दिल्याने गायची कास होते, नॉर्मल डिलिव्हरी होते, जार आपोआप पडतो आणि दुधामध्येही वाढ दिसते. आणि तिचं वासरू कुठे आहे? त्या साईडला वासरू आहे, ते बघ तिकडे आहे प्रसाद.
हो,
ठीक आहे ना? येस, गुड, छान. काय गोरा झाला की कालवड?
गोरा आहे, गोरा आहे.
गोरा आहे तो. अरे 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 अरे, अच्छा अच्छा अच्छा. मग भाऊ तुम्ही दिनेश भाऊ मला सांगा, आता इथून पुढं तुम्ही गाईसाठी तर गाभण काळामध्ये ते तुम्ही तुमचं तुम्ही स्वतःच करणार, पण तुमच्या इतर जे मित्र आहेत किंवा इतर तुमचे गाववाले आहेत हे जे दूध व्यवसाय करतात तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हो. हो, मी त्यांना प्रॉपरली सल्ला हाच देईल की तुम्ही सुद्धा वापर थ्री डी फॉस आणि तुमच्या लेक्टो मस्टिक्लोज बोलसचा करा, कारण तिच्या सडाला पण एका सडाला प्रॉब्लेम होता, त्यात सुद्धा दुधाचं प्रमाण पूर्वीसारखं झालेलं आहे.
मस्टिक्लोज बोलस, क्या बात है, वा.
हो, ते सगळ्यात महत्त्वाचा तो होता.
म्हणजे ते सूड पहिलं बंद होतं का?
हो, कमी झालेलं होतं आणि शेवटच्या महिन्यामध्ये पूर्ण बंद झालं होतं.
हा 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 क्या बात,
<chuckles> त्याच्यामुळे त्याचा तो प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह झालेला आहे.
छान छान छान. ही पहिली गोष्ट आम्हाला आज अनुभवास मिळाली की दूध कमी झालेलं होतं एका सडातून, ते आता व्याल्यामुळं आणि शेवटच्या महिन्यात जे आपण कोर्स केला त्याच्यामुळं ती परत त्या सडातून तेवढ्याच लिटरने दूध, म्हणजे तेवढ्याच कॅपॅसिटीने दूध यायला लागलं.
आणि हो. हो. म्हणजे सुरुवात झाली. चांगला दूध, मला तो अनुभव चांगला आला तिचा त्या सडाच्या बाबतीत.
छान, गुड गुड.
तेव्हा शेतकऱ्यांना पण माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही कमीत कमी गाभण काळामध्ये तो कोर्स अवश्य घ्या गायांसाठी, तुमचा लाभ होईल.
गाभण काळात काळजी घ्या. येस येस. कास किती झाली होती?
कास चांगली झाली ती, म्हणजे ती बसता येत नव्हतं एवढी कास झाली होती काही.
बेस्ट, वा वा वा, चला. तर हे होते दिनेश भाऊ पोखरकर, गाव त्यांचं इथं भोकर. आणि सांगायचं तात्पर्य मित्रांनो की आपणही आपल्या गाभण जनावरांसाठी काळजी घ्या आणि जनावरांमध्ये दुधाची कपॅसिटी असते, त्या कपॅसिटीपर्यंत पोहोचण्यासाठी मस्टी क्लोज आणि थ्री डी फॉस हे जरूर वापरा. धन्यवाद. धन्यवाद भाऊ.
नमस्कार.